आणि तुम्ही ऑब्झर्व केलं असेल बघ. हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो पंधरा दिवस जास्त झाले, वीस एक दिवस झाले असेल आमच्याकडे चहापत्ती संपलेली. आई आता दिवाळीपासून आई नाही आहेत. आई असल्या की दर महिन्याला आठवणीनं आमच्याकडे चहापत्ती येते, पण आता आई नाही आहे दिवाळीपासून आणि चहापत्ती संपली. त्यानंतर एक दोनदा किराणा घेऊन आले, पण मी ना चहापत्ती लिहिलेलीच नाही, कारण माझं असं होतं जेवढी आहे ना तेवढी संपू द्यायची आणि पुन्हा आणायचीच नाही. घरात असली की मग चहा करून पिला जातो आणि नसली की मग कसं पितील ना, असं जे आहे म्हणजे माझं होतं. असं प्रत्येक वेळेस संडेला आमच्याकडे चहाची आठवण येतेच, इतर दिवसात नाही पण संडेला चहा लागतो आरोहीला, तिच्या पप्पाला, आणि त्यांचं पाहून मलाही प्यायची इच्छा होते खरं तर, पण मी टाळते. आणि होत काय होतं माहिती आहे का, चहा करायला गेले, अरे चहापत्तीच नाही, मग जाऊ दे आता वेळेवर कुठे आणायला जाऊ, असं करता करता दोन संडे विदाऊट चहाचे त्यांनी काढले. पण फायनली आज बघा उद्या संडे आहे तर त्यांना आजच लक्षात आलं की चहापत्ती संपलेली आहे आणि ती चहापत्ती घेऊन आलेत. आणि त्यांचं असायचं मी बाहेर गेलो ना स्नेहा मला आठवण करून देत जा, मग मी चहापत्ती घेऊन येईल. आणि मी मुद्दामून त्यांना आठवण करून देत नव्हती, पण आज त्यांची त्यांनाच आठवण राहिली, म्हणजे उद्याचा संडे आहे हे बहुतेक आठवलं असेल त्यांना. सो आज चहापत्ती घेऊन आलेत बघा, म्हणजे उद्या आमचा मस्त चहा पार्टी होणार. आमच्याकडे ना खरंच चहाची सवय नाही आहे, पण आवड सर्वांना आहे, सर्वांना चहा प्यायला आवडतो कधीतरी, आणि त्यासाठी मग आम्ही दिवस ठरवून घेतलेला आहे आमचा संडेचा. संडेला चहा होतो, तोही आरोहीच्या पप्पांच्याच हातचा होतो आणि मस्त मजा येते, खूप मजा येते. चहासोबत ब्रेड असते, सोबत आमच्या गप्पा गोष्टी असतात, खूप सारी मस्ती असते. आणि आता ही चहापत्ती होप सो पाच सहा महिने तरी म्हणजे पुरावी असं म्हणजे मला तरी वाटतं. म्हणजे जितका कमी चहा प्यायला गेला तितका खरंच खूप छान. बाय the way मी ना रेड लेबल ही चहापत्ती यूज करते. बऱ्याचदा म्हणजे मी यांना सजेस्ट केलेलं आपण चहापत्ती चेंज करून बघू, म्हणजे टाटा टाटाची जी मसाला टी येते ना ती मला ट्राय करायची, पण आमच्याकडे नाही बोलतात, त्यांना रेड लेबल आवडते, सो आमच्याकडे तीच येते. चला आता पटकन जे आहे कामं आवरून घेते. इथे मी दूध तापायला ठेवलेलं आहे, सोबत सोबत माझी आवरावरही चाललेली.
भाजी वगैरे जी मोठ्या गंजात होती आता ती थोडीशीच उरली, सो छोट्या भांड्यात वगैरे काढून घेतली, म्हणजे ते भांडं घासून होईल. आणि हो, इथे मी दही लावते आहे, त्यासाठी दूध अगदी म्हणजे कोमटच मला तापवून घ्यायचं. पण बघा सतत डोक्यामध्ये हात जातोय आणि केस खाजवतायत माझे आणि हातालाही Dandruff Dandruff म्हणजे जाणवतोय, माहीत नाही का, पण इतकं I unhygienic वाटतं ना, त्यामुळे माझं नेहमी नेहमी असं हात धुणं चाललेलं असतं. आणि बरं चला आता मी दही लावते आहे. दूध मस्त कोमटसर जे आहे माझं तापलं आहे, त्यानंतर त्यामध्ये आता मी दही मिक्स करून जे आहे ना या घुसळीनं दुधामध्ये छान ते मिक्स करून घेतलं.
आता ते झाकून ठेवलं की सात आठ तासात आपलं मस्त असं दही तयार होईल.
कालपासून ना केसांमध्ये भयंकर खाज येते आहे आणि चांगलंच माहीत आहे त्याचं कारण Dandruffच आहे. आणि म्हणून म्हणते आता काहीतरी मस्त रेमेडी बनवते आणि केसांना लावते, कारण सतत केसांमध्ये हात जातो आहे, कारण केसांना स्काल्पला खूप खाज आज सुटते आहे आणि खाजीचं कारण एकच असतं, तुम्हाला माहीत आहे, Dandruff. सो सध्या <coughs> Dandruff जाणवतो आहे, दोन दिवसापासूनच खाज आहे, ते आधी नव्हती, दोन दिवसापासून सतत हात केसांमध्ये चाललाय आणि ते खूप अनहायजेनिक वाटतं मला, कसतरीच होतं. सो म्हटलं चला काहीतरी होम रेमेडी करू, एक दोन दिवस ट्राय करते, जर नाहीच म्हणजे फरक पडला तर मग अँटी Dandruff शॅम्पू वगैरे एखादं मागवावं लागेल. आणि पॅक जो बनवते आहे तो खूप इझी आहे, तुम्ही खूपदा ट्राय केला असेल, नसेल केला तर चला आता तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी आपला आपल्याला फक्त दोनच गोष्टी लागणार आहेत, ते म्हणजे दही आणि दुसरं म्हणजे लिंबू.
सो इथे बघा जवळपास अर्धी वाटीनं मी दही घेतलं आणि ते पण घुसळीने आपल्याला मस्त एकसंध करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये ज्या काही गुटल्या वगैरे असतात ना त्या सर्व मोडायच्या आहेत. आणि त्यानंतर एक मोठ्या साईजचं जे निंबू असतं ना ते त्यामध्ये पिळायचं आहे. बिया वगैरे मी आधीच काढून घेतल्यात आणि त्यानंतर ते मस्त मिक्स करायचं आणि झाला बघा इथे आपला मस्त अँटी Dandruff हेअर पॅक तयार. आणि चला आता तो पटकन जे आहे केसांना लावून घेते. मी जास्तच प्रमाणात केला म्हणजे पूर्ण केसांना लावता येईल असा. सो तुम्ही केसांच्या मुळाशी जरी लावला ना तरीही चालतो, पण दह्यामुळे केस छान कंडिशनिंग होते, त्यामुळे मी सर्व केसांनाच हा पॅक लावत असते. मी ना इथे म्हणजे बघते स्काल्प आणि असं खाजवल्यानंतर स्काल्पवर ना असा धुसर धुसर थर दिसतोय, इतका Dandruff झाला आहे माझ्या केसांमध्ये. आता वातावरण भरपूर चेंज झालं आहे बघा, म्हणजे थंडी कमी झाली, ऊन पण असतं, थंडी हवा असते, सकाळी थंडी, दुपारी ऊन, सायंकाळी थंडी, म्हणजे या सर्व <laughs> वातावरणात आपली स्किन पण कन्फ्यूज होत असेल की नेमकं रिॲक्ट कसं करायचं कि किंवा या सर्व मिक्स अशा वातावरणाशी डील कसं करायचं, नाही का. म्हणून जे आहे असे छोटे मोठे प्रॉब्लेम जे आहेत म्हणजे होत असतात. सो इथे मी त्या निंबू जे होतं ना त्याच्याच मदतीने सर्व स्काल्पवर सर्वात आधी हे मिश्रण लावून घेतलं आणि हाताने चोळून चोळून छान हलकी हलकी मसाजही दिली. आणि त्यानंतर उरलेलं सर्व मिश्रण मी केसांच्या लेंथवरही लावून घेतलं, कारण जसं मी तुम्हाला बोलले दह्यामुळे केस छान कंडिशनिंग होते केसांची आणि छान स्मूथ होतात ते, म्हणून. चला आता हा हेअर पॅक माझा लावून झाला. त्यानंतर केस सर्व बांधून ठेवते आणि फक्त अर्धा ते पाऊण तास हा मास्क जो आहे आपल्याला केसांवर ठेवायचा. चला आता अर्ध्या तासानंतर भेटते तुम्हाला. अर्ध्या पाऊण तासानंतर बघा मस्त असा हेअर वॉश केला आणि केस इतके स्मूथ वाटताय ना की काय सांगू. आणि असं बघितलं ना स्काल्पवर आधी अर्ध्या तासापूर्वी म्हणजे असा पांढरट थर दिसत होता, पण आता तो थर नाही दिसत आहे. आणि केसही बघा काय मस्त स्मूथ हेल्दी आणि शाईन पण मस्त करतायत बरं का. आणि मस्त मस्त फील होतं असे केस हाताला छान स्मूथ लागले तर. बरं चला आता आता छान केस सुकवून घेते आणि त्यानंतर ही खाज आहे नाही आहे किंवा Dandruff दिसतो का ते तुमच्यासोबत शेअर करते.
काल बाजारात आरोहीचे पप्पा ह्या मिरच्या घेऊन आलेत आणि तेव्हापासून कमीत कमी पाचदा जे आहे त्यांचं विचारून झालं, बनली का चटणी, बनली का चटणी, बनली का चटणी. सांगते तुम्हाला, घरात कराड, जवस, तीळ हे सर्व मिक्स करून मस्त चटणी बनवलेली आहे. इतकी चटपटीत लागते ती आणि हेल्दीही भरपूर असतेच, ते काही नवीन सांगायला नको. पण तरीसुद्धा ती ना मी कमी तिखट करत असते, कारण मी खाते, आरोही खाते आणि कधीतरी तर पिहूही खातो, मग त्यामुळे मी ती जरा फिक्की बनवते. पण आमच्या साहेबांना झणझणीत लागते. बघा ती चटणी तर असतेच घरात, सोबत ठेचाही बनतो आठवड्यातनं कमीत कमी दोन दिवस बनतो आणि मग तो दोन तीन दिवस तरी खाल्ल्याच जातो की नाही. तरीसुद्धा नाही, मला लाल मिरचीची कोरी चटणी म्हणतात याला ही, म्हणजे काहीच न टाकता ती चटणी बनव. खूप दिवसांचं चाललेलं होतं आणि माझ्याकडे कारण होतं की मिरच्या नाही आहेत घरी. आज मिरच्या घेऊन आलेत आणि खरं सांगू का, मलाही ही चटणी आवडते खायला, पण तरी मी विनाकारण नाक लावते. बरं चला आता या मिरच्यांचे नाक तोडते आणि मस्त झणझणीत हिरव्या मिरच्यांची चटणी बनवून ठेवते. चांगली महिनाभर नाही, महिनाभर नाही, पंधरा दिवस पुरेल एवढीच बनवते, कारण बनवून खूप दिवस असली ना तर त्याला असा आपण तेल वगैरे टाकतो, त्यामध्ये कच्चा लसूण असतो, त्यामुळे जरा वेगळा वास येतो त्याचा, म्हणून पंधरा दिवस पुरेल इतकी जी चटणी आहे मी पटपटपट बनवते आता.
चला सर्वात आधी तर मिरच्या भाजून घ्यायच्यात मला आणि मिरच्या भाजताना मी थोडंसं तेलही टाकत असते, त्यामुळे मिरच्या छानपैकी भाजल्या जातात. बरं तुमच्याकडेही असं आहे का, म्हणजे कितीही छान भाजी केली तरी कोणती ना कोणती चटणी तोंडी लावायला लागतेच लागते, म्हणजे माझ्याकडे तरी असं आहे. त्यामुळे मला घरात चटणी ठेवावीच लागते.
तुमच्याकडे असं असेल आणि तुम्ही काही वेगळ्या प्रकारची चटणी काही ट्राय करत असाल ना तर नक्की मला कमेंट करून सांगा किंवा शॉर्टमध्ये ना रेसिपीही सांगा, म्हणजे पुढच्या वेळेस मलाही तशा प्रकारची चटणी बनवता येईल. बरं चला आता मिरच्या भाजता भाजता ह्या उरलेल्या ज्या मिरच्या आहेत त्याचेही नाकं तोडून घेते, म्हणजे पुढल्या वेळेस तेवढं एक काम माझं कमी होऊन जाईल. काल ना स्क्रोल करता करता एक व्हिडिओ पाहण्यात आला की बायकांना कॉम्पॅक्ट किचनमध्ये खिडक्या बंद असताना एक्झॉस्ट बंद असतो किंवा किम चिमणी चालू नसते तरीसुद्धा स्वयंपाक करतात आणि त्यामुळे बायकांना बरेच हेल्थ इश्यूंना सामोरं जावं लागतं. बऱ्याचदा यातनं कॅन्सरसारखे आजारही जळतात. आणि लगेच मला क्लिक झालं, मी विंडो ओपन केली खरी, पण त्यामुळे माझा गॅसच विझला. असं होतं बघा, करायला जायचं एक आणि होतं दुसरंच. बाय the way चला मिरच्या भाजून झाल्यात माझ्या, आता ह्या थंड होऊ देते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
सो हेअर वॉश करून आता दोन तास झालेत आणि बघा केस बऱ्यापैकी सुकलेत. ओले केस कळत नाहीत, ओले केस तर मस्त मऊसूतच लागतात, पण आता हेअर वॉश करून दोन तास झालेत म्हणजे केस छान सुकलेत आणि तरीसुद्धा ते मस्त मऊसूत लागतायत. दह्यामुळे खरंच खूप छान कंडिशनिंग होते बरं केसांची आणि त्यामध्ये आपण निंबूही घातलं होतं त्यामुळे Dandruffही म्हणजे खूप चांगल्या प्रकारे कमी होतो. ही खरंच खूप छान रेमेडी आहे आणि हिने Dandruff कमी होतो, सोबत खाजही कमी होते. आता हेअर वॉश केला त्यामुळे सध्या तर केस काही खाजवत नाही आहेत आणि तसंही आपण डेलीचाही जो हेअर वॉश करतो त्यानंतर केस खाजवतच नाहीत, कारण बऱ्यापैकी घाण, डस्ट किंवा Dandruff जो असते तो निघून गेलेला असतो. त्यामुळे आज तर काही असा रिझल्ट काय आला तो मी तुम्हाला अशी क्लिअर सांगू शकणार नाही किंवा हंड्रेड पर्सेंट आला की नाही हेही सांगू शकणार नाही. उद्यापर्यंत मात्र केस खाजवले नाही की मग समजायचं रिझल्ट छान आला. आणि तसंही कोणतीही होममेड रेमेडी घ्या तुम्ही, लगेच रिझल्ट येत नसतो. कमीत कमी आठवड्यातून दोनदा तीनदा ती ट्राय करावी लागते, त्यानंतरच मस्त असे रिझल्ट येतात. सो मी सुद्धा आता आठवड्यातून तीनदा तरी कमीत कमी हे ट्राय करणार आहे आणि त्यानंतर मी रिझल्ट तुमच्यासोबत शेअर करेल. बरं
चला आता चटणी बनवायची मला. बघा मिरच्या मस्त अशा थंड झाल्यात. आता मिक्सरच्या बाउलमध्ये मी मिक मिरच्या काढल्यात, त्यामध्ये आता घालायचं आहे भरपूर लसूण, छान दोन एक चम्मच जिरं, अख्खं जिरं हां भाजलेलं, आणि त्यानंतर दोन असे दोन चम्मच मी मीठ घेतलेलं आहे, कारण चटणी भरपूर होणार आहे. मिक्सरमधनं फिरवून घेतली की झाली आपली मस्त अशी झणझणीत चटणी तयार. याला आमच्याकडे लाल मिर मिरचीचा खर्डा असंही म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. दिसायला जितकी भारी दिसते ना, चवीलाही तितकीच मस्त लागते. बरं चला आता ही पॅक करते. आता मला गार्डनिंगची बरीचशी कामं करायची आहेत, सो ती करते. चला आता गार्डनमध्ये.
हिवाळाभर बघा प्लांटची ना ग्रोथ थांबलेली असते, त्यामुळे तुम्ही त्यांना कितीही खतपाणी घाला, आपल्याला पाहिजे तशी फुलंही ते देत नाहीत किंवा आपल्याला पाहिजे तशी ग्रोथही त्यांची होत नाही.
आणि म्हणजे आली फुलं तरी छोटी छोटी येतील किंवा पानं लवकर लवकर येत नाहीत. असे बरेच बरेच प्रॉब्लेम जे आहेत प्लांटसोबत हिवाळ्यात होत असतात आणि ते त्यांच्या टेंडन्सीनुसारच असतं, त्यांच्या नेचर नेचरनुसारच असतं. हिवाळ्यात ॲक्च्युअलमध्ये प्लांटची ग्रोथ खूप हळूवार होत असते. अशा वेळेस आपण त्यांना खतपाणी द्यायलाच नको. म्हणजे खतपाणी दिलं ना तरी ते त्याचा चांगला इफेक्ट न होताना त्याचे साईड इफेक्ट होत असतात, कारण तेव्हा ते त्यांच्या डॉर्मसी पिरियडमध्ये असतात आणि अशातच आपण त्यांना खतपाणी दिलं ना तर उलट त्यांचं नुकसान होत असतं. पण आता फरवरी स्टार्ट होणार उद्यापासनं आणि त्यामुळे माहिती आहे का, फरवरीमध्ये झाडांना नव्या पालव्या फुटतात आणि झाडांना खूप मस्त ग्रोथ करायला लागतात. तुम्ही ना या सीझनमध्ये कटिंगसुद्धा लावू शकता बरं का. कटिंग्सही फे फरवरीमध्ये खूप मस्त ग्रो होतात. सो तुम्ही आता जे उन्हाळ्याचे <clears throat> जे समर प्लांट आहेत तेही आणू शकता किंवा छोट्या मोठ्या कटिंग्स तुम्हाला ग्रो करायचे असतील ना त्याही ग्रो करू शकता. प्लांटच्या प्रुनिंग करू शकता, कटिंग करू शकता. त्यामुळेही झाडांना मस्त नवीन फांद्या येतात, नवीन त्यांची ग्रोथ होते. सो बघा, मी याची पण प्रुनिंग केलेली आहे खूप छान. माझ्या तुळसची पण प्रुनिंग केली मी. आता याची प्रुनिंग नाही करू शकत कारण याचा सीझनच विंटर आहे, त्यामुळे हे तर मस्त बहरलंय, याला तर मी हात नाही लावू शकत. आणि इथे जे हे जास्वंद आहे याची मी आधीच प्रुनिंग केली होती, म्हणूनच इतका सुंदर रिझल्ट आला की कळ्याच कळ्या, म्हणजे जितकी पानं आहेत ना तितकी कळ्या आहेत त्या प्लांटला. आणि आता जे आहे खरं तर त्यांना न्यूट्रिशनची गरज असते, कारण आता इतकं त्यांना ग्रोथ करायची आहे, त्यांना छान फुलं द्यायची आहेत, सो त्यांना न्यूट्रिशन हे लागणारच. सो म्हणून मी आता यांना खत पाणी देणार आहे. सो माझ्याकडे बघा हे N P K nineteen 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 आहे आणि हे मल्टी न्यूट्रिएंट आहे. सो हे अगदी <clears throat> कमी प्रमाणात जे आहे या <clears throat> सो हे अगदी कमी प्रमाणात मी हे प्लांट्सला देणार आहे. अगदी टी स्पून असतो ना आपला, तेवढं दिलं ना तरी चालतं, तेवढंच द्यावं लागतं, जास्त झालं की तरी मग प्लांटवर त्याचे साईड इफेक्ट होतात. आणि तुम्ही ऑब्झर्व केलं असेल बघा, मी नेहमी जे काही फर्टिलायझर यूज करते ते ओन्ली फ्लॉवरिंग प्लांटसाठीच करते. त्या गार्डनमध्ये माझ्या सर्व जे आहेत इंडोअर प्लांट्स आहेत आणि त्यांची ग्रोथ हळूहळूच होत असते आणि मला तशीच हवी असते, कारण भरपूर प्लांट्स आहेत आणि ते भरपूर वाढले की मग मलाच अडचण होते. त्यामुळे तिकडे मी, मी ना सहसा म्हणजे फर्टिलायझर द्यायचा प्रयत्नच करत नाही, देतच नाही, त्यांना गरजच नसते ॲक्च्युअलमध्ये. पण फ्लॉवरिंग प्लांटला आपल्याला फ्लॉवर्स द्यायचे असतात, त्यामुळे त्यांना खरं तर <clears throat> फर्टिलायझरची गरज असते. तुळसला किंवा माझ्याकडे कढीपत्ता आहे त्यांना सुद्धा मी हे फर्टिलायझर देत नाही, कारण कढीपत्ता आपल्या खाण्यात येतो आणि तुळशीचे पानंही आम्ही खातो पण, आणि जेव्हा खोकला वगैरे होतो तेव्हा काढा वगैरेही पितो. त्यामुळे गोडनिंब आणि तुळस सोडून फक्त हे जे तीन चार माझ्याकडे फ्लॉवरिंग प्लांट्स आहेत ना, मी त्यांना जे आहे फर्टिलाइज करत असते. हां, जर माझं जर जे मी घरी कंपोस्ट तयार करते ते तयार असलं की मात्र मग मी कढीपत्त्यालाही देते, तुळसलाही देते आणि थोडं थोडं माझ्या इंडोर प्लांट्स जे आहेत त्यांना सुद्धा देत असते. सो अगदी कमी प्रमाणात द्यायचंय मला. आता चम्मच आणायचा खरंच मला कंटाळा आला, म्हणून मी असंच अंदाजे टाकते आहे. पण तुम्ही मात्र नवीन असाल तर अगदी तोलून मापून द्या, कारण थोडंही फर्टिलायझर जास्त झालं की प्लांट्स असर दाखवतो.
आणि इथे जे फर्टिलायझर तुम्ही बघता आहात हे ब्राऊन कलरचं जे आहे ना हे मल्टी न्यूट्रिएंट आहे आणि जे ग्रीन कलरचं तुम्ही बघितलं ते N P K nineteen nineteen आहे. आणि याशिवाय माझ्याकडे डी ए पी पण आहे. गरजेनुसार जे आहे प्लांट्सला मी देत असते. प्लांटच्या ग्रोथसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि यामुळे फुलंही खूप छान मिळतात.
नाही नाही
माहित आहे का, आता वाजलेत साडेआठ आणि आता बघा आम्ही आहोत गार्डनमध्ये.
कोणीच नाही आहे इथे, फक्त आम्हीच आहोत.
कोणीच नाही आहे, फक्त आम्ही आहोत. कारण पिहूने थांब ग,
कारण यांनी सायकलची चाबी हरवली होती. पप्पांनी त्याला खूपदा म्हटलं की चाबी नको नेत जाऊ, तरी तो नेतो.
पिहूने सायकलची चावी हरवली गार्डनमध्ये आणि रडत घरी आला, मला पाहिजे. आणि रडणं पडणं, पप्पांची भीती जास्त, कारण त्याचे पप्पा नेहमी त्याला म्हणत असतात चाबी घरी ठेव, सायकल घेऊन जा, पण तो ऐकत नाही. आणि चाबी आम्ही पंधरा वीस मिनटं झाले पूर्ण फिरलो आणि आता शेवटी म्हटलं नाही बस, आता सा चाबी सापडत नाही आणि अंधार पडला, भीती वाटत आहे. घरी जायला निघालो, म्हटलं ठीक आहे आता चाबी काही मिळत नाही, आता उद्या येऊन बघू. सो मला ही चाबी सापडली.
चलो गाईज, चलो बाय.
चला, चाबी सापडली एक, ते खूप छान झालं. बरं, आता व्हिडिओ इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय.